गुजरातच्या थानगड परिसरातून एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. या धक्कादायक घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घडलेल्या घटनेनुसार गुजरातच्या थानगड परिसरात एका 1.5 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. पीडितेच्या हृदयात जन्म झाल्यापासूनच छिद्र असल्याने तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र रुग्णालयात उपचार सुरू असताना 25 फेब्रुवारी रोजी तिचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर कुटुंबियाकडून तिच्या मृतदेहाचं दफन करण्यात आलं. दरम्यान पीडितेचे वडील दुसऱ्या दिवशी जेव्हा तिला दफन केलेल्या जागी गेले तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. पीडितेचा मृतदेह कबरीबाहेरील मातीच्या थांग्यावर होता. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. वडिलांनी आपल्या मुलीचे शरीर असे कबरीच्या बाहेर बघून घाबरले की हा सगळा प्रकार नेमका काय. ते धावत धावत पोलीस ठाण्यात आले. घटनेची माहिती पीडितेच्या वडिलांनी पोलिसांना दिली. त्यावेळी वडिलांना असे वाटले होते की हा काही काळा जादूचा प्रकार आहे की काय, पण हा काही दुसराच प्रकार होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्या मुलीचे शरीर बघून तेही घाबरले. पोलिसांना त्याचवेळी समजले की हा काही काळ्या जादूचा प्रकार नाही आहे. तिला कबरीतून काढून तिच्यासोबत कुणीतरी पाप केले. पण मुलीला असं बाहेर पाहून पोलिसही त्यावेळेस चक्रावले की हा असा कोण नराधम असू शकतो की जो एक मृत पावलेल्या मुलीच्या शरीरासोबत असे काही कृत्य करू शकतो. पोलिसांनी तातडीने मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. तेव्हा डॉक्टरांनी मुलीचा मृतदेह पाहून त्यांना कळाले की मृत मुलीच्या शरीरासोबत कुणीतरी भयंकर पाप केले आहे. डॉक्टरांनी जेव्हा पीडितेच्या मृत्यूचं शवविच्छेदन केलं तेव्हा अहवाल पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पीडितेच्या मृतदेहावर 4 ते 5 वेळा घाणेरडे कृत्य झालं असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. दरम्यान डॉक्टरांनी दिलेल्या शवविच्छेदन अहवालानंतर पोलिसांनी अज्ञात विकृताविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हे भयानक काम नेमकं कोणी केलं याचा तपास पोलीस करत आहे. एक 1.5 वर्षाच्या चिमुकलीच्या मृतदेहासोबत असं झाल्याचं समोर येताच परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या विकृताचा शोध सुरू केला असून लवकर अशी शक्यता वर्तवली आहे. पोलिसांचा पक्का संशय आहे की हा नराधम दुसरा कोणी नाही, हा आजूबाजू देशातील किंवा पीडित मुलीच्या कुटुंबातील ओळखीचाच असावा, ज्याला माहीत होतं की मुलीचा मृत्यू झाला असून तिला या कब्रस्तानात दफन करण्यात आलं आहे. याच गोष्टीचा फायदा घेत त्याने हे भयंकर कृत्य केलं आहे. माझ्या मते अशा नराधमांना तर केवळ फाशीची शिक्षा द्यायला हवी. धन्यवाद.